कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
Sindhudurg जिल्हा आशा वर्कर्स युनियन आणि centre of Indian trades union म्हणजे सीटू यांच्यामार्फत प्रमुख मागण्यांसाठी आज दुपारी sindhudurg जिल्हाधिकारी कार्यालयावरती थाळीनाद आंदोलन छेडण्यात आले. यामध्ये सीटूच्या अध्यक्षा कॉम्रेड विजयराणी पाटील यांच्या नेतृत्वाखाली sindhudurg जिल्ह्यातील आशा सेविका व गटप्रवर्तक या आंदोलनात सहभागी झाल्या होत्या. अन्यायकारक चार श्रम संहितांशी संबंधित राज्य नियम आणि महाराष्ट्र जनसुरक्षा विधेयक मागे घेण्याबाबत आणि आशा तसेच गटप्रवर्तक यांच्या प्रलंबित मागण्यांबाबत हे थाळीनाद आंदोलन छेडण्यात आले.
गेली बारा वर्ष या आशा ताई काम करतायत, तर त्यांना जे मिळणारं मानधन आहे ते खूप तुटपुंज आहे. आता सरकारने त्यांना दिलेलं आहे जे काही ठराविक मानधन, त्यामध्ये सुद्धा आता कपात सहा महिने झालं केंद्र सरकारचं मानधन थकीत आहे. तर आजचा हा थाळीनाद आंदोलनाचा आमचा मुख्य हेतू हाच आहे की जे काही सहा महिन्यापासूनचं त्यांचं थकीत वेतन आहे ते त्यांना मिळालं पाहिजे. जर आणि आता सरकार काय करत आहे की जे साठ वर्ष झालेले आहेत आशांना, त्या आशांना तात्काळ कमी करण्याचं धोरण जे सरकारनं अवलंबलेलं आहे ते मागे घेऊन त्यांची वयाची अट ही पासष्ट वर्ष केली पाहिजे. तसेच त्यांना जे मिळणारं मानधन आहे ते महिन्याच्या महिन्याला अदा करण्यात यावं. आणखी जे काही जनसुरक्षा विधेयक आहे ते रद्द केलं पाहिजे. तसेच कामगार कर्मचारी विरोधी ज्या काही चार श्रम संहिता आहेत त्यासुद्धा सरकारने रद्द केल्या पाहिजेत, जेणेकरून भविष्यात जे कामगार कर्मचारी वर्ग आहे त्यांना आंदोलनाची जे काही हत्यार आहे ते उगारता आलं पाहिजे आणि आपल्या हक्कासाठी त्यांना लढता आलं पाहिजे. त्यासाठी ह्या मागण्या आम्ही घेऊन सरकारपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न आता ह्या आंदोलनातून केलेला आहे. भविष्यात जर सरकारने दुर्लक्षच केलं ह्या आशांच्या मानधनाकडे तर नक्कीच आम्ही मोठं आंदोलन उभारू.